नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये सध्या आपल्याला लग्न सोहळा पाहायला मिळत आहे आणि या लग्न सोहळ्याचे एपिसोड शूटिंग करण्यासाठी कलाकारांना प्रचंड मेहनत घ्यावी लागत आहे आणि यामुळेच मालिकेमध्ये नायकाची भूमिका साकारत असलेला अर्णव म्हणजेच अभिनेता अभिजित आमकर याची प्रचंड धावपळ झालेली आहे. त्यामुळे त्याची अवस्था सध्या कशी झाली आहे याबाबत त्याने स्वतः खुलासा केला आहे. अभिजित म्हणाला, अरे बापरे, किती धावपळीचा आठवडा होता, खूप गडबड गोंधळ आणि खूप थकवणारा, पण तरीही तितका सुंदर. या लग्नाच्या शूटिंगमध्ये सगळं होतं, अगदी लाईट्स होत्या, ड्रामा होता आणि खूप कमी झोपही. हो, खूप थकलो आहे, पण जेव्हा मला मी स्वतःसाठी उभं राहू शकत नाही असं वाटलं तेव्हा माझ्या मनाला धीर आणि आधार देणारे काही लोक अनपेक्षितरित्या भेटले. मनाला शांतता मिळाली. खूप भारावून गेलो होतो आणि जणू देवानंच त्यांना देवदूत म्हणून पाठवलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे. असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि रोज मालिका पाहत राहा, असे अभिजित म्हणाला आहे. दरम्यान अभिजितच्या या पोस्टवर तो घेत असलेल्या मेहनतीचं प्रेक्षकांनी कौतुक केलं आहे, तर अनेकांनी त्याला काळजी घेण्याचा सल्लाही दिला आहे.